दोन हजार चोवीसमध्ये प्रदर्शित होणारा चौथा चित्रपट म्हणजे khurchi. khurchi या चित्रपटात अभिनेता राकेश बापट, अक्षय वाघमारे, आर्यन हगवणे, सुरेश विश्वकर्मा, महेश घाग, अभिनेत्री प्रीतम कांगणे, कल्याणी नंदकिशोर, श्रेया पासलकर या कलाकारांच्या मुख्य भूमिका होत्या. या चित्रपटाच्या स्टोरीबद्दल बोलायचं झाल्यास खुर्चीभोवती कशा पद्धतीने राजकारण फिरते हे दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटामधून झालेला आहे. या चित्रपटाची गाणी प्रसाद मडपुळकर, सौरभ आणि सोमनाथ शिंदे यांनी लिहिली असून समिंत वाघमारे आणि अभिषेक काटे यांनी संगीत दिले आहे. तसेच आदर्श शिंदे, अवधूत गुप्ते, अभय जोधपूरकर, रसिका वाखारकर, अमिता घुगरी आणि आर्यन यांनी या चित्रपटाची गाणी गायली आहेत. चित्रपटात अक्षय वाघमारे आणि राकेश बापट ही दोन मोठी नावं असताना देखील हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर आपली कमाल दाखवू शकला नाही. आणि याचं मुख्य कारण म्हणजे कमकुवत कथा, स्टोरी रायटिंगची असणारा अभाव, त्यानंतर डायलॉग. त्यामुळे काय झालं आहे की या चित्रपटाच्या कथेत नाविन्य नसल्यामुळे हा चित्रपट दुसऱ्या आठवड्यातच बॉक्स ऑफिसवरून बाहेर पडला. त्यामुळे khurchi हा चित्रपट जो आहे तो जास्त कमाई करू शकला नाही किंवा प्रेक्षक जास्त आहे तो थिएटरपर्यंत घेऊन येऊ शकला नाही असं आपल्याला म्हणता येईल. तर सध्या जर तुम्हाला हा चित्रपट हा ओ टी टी प्लॅटफॉर्म पाहायचा असेल तर हा सध्या तुम्हाला पाहता येणार नाही, कारण khurchi हा चित्रपट अजून कोणत्याही ओ टी टी प्लॅटफॉर्मवर दाखल झालेला नाही आहे. त्यामुळे या चित्रपटाच्या ओ टी टी पाहण्यासाठी तुम्हाला अजून काही काळ वाट पाहावी लागेल. अशाच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील यावर्षी कोणकोणते चित्रपट आले आणि त्यांनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स केला हे पाहणार आहेत. तर असेच पुढे व्हिडिओ तुमचे न चुकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.